आणि आज रामनवमीच्या बारा वाजेच्या आरतीसाठी सगळ्याला जायचं आहे. म्हणून मी आपल्याला एक सांगतो की आज आपण स्तंभपूजन ची पूजन तुला सगळे इथं उपस्थित राहिले आणि मी आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार जो कोणी असेल, आज उद्या जे एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, हे नेते मंडळी जो उमेदवार आज उद्या ठरवतील त्याला आपल्याला जा निवडणूक दोन हजार चोवीस महायुती मध्यवर्ती प्रचार कार्यालयाच्या स्तंभपूजनाच्या कार्यक्रमास उपस्थित असलेले आपल्या आज
भुमरे साहेब, आणि तुमच्या चेहऱ्यावर आज- आज हास्य सुद्धा दिसतंय.
आज स्तंभपूजन इथं आपण प्रचाराचं केलेलं आहे आणि सगळेच पदाधिकारी महायुतीचे, एकही कुठला पदाधिकारी एकही गैरहजर न राहता हे सगळे उपस्थित राहिलेले आणि हेच प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आहे. जे कोणी नेते मंडळी उमेदवार देतील आज उद्या तो आपल्याला निवडून आणायचा आहे, त्याच्यासाठी बी आम्ही ही निवडणुकीची तयारी सुरू केली आहे.
पण तुमचे प- प्रतिस्पर्धी भागवत कराडांना तीन मतदारसंघाची जबाबदारी याचा काय दिलेली आहे, त्यांना बाहेर.